Kopargaon शहरातील येवला नाका ते साईबाबा कॉर्नर दरम्यान राष्ट्रीय महामार्गावरील डांबरी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे आणि आसाऱ्या अर्थात खाच खळगे पडले असून रस्ता ठिकठिकाणी उखडल्यामुळे वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्याची समतलता बिघडल्याने दुचाकी आणि चारचाकी वाहनांचे नियंत्रण सुटण्याच्या घटना वाढल्या आहे. मागील काही दिवसांत अनेक लहान मोठे अपघात घडले असून अनेक नागरिक जखमी झाले आहे. या रस्त्याचा रोज वापर करणाऱ्या नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. नॅशनल हायवे प्रशासनाने वेळेवर दुरुस्ती केली नाही, त्यामुळे या समस्येची तीव्रता वाढली आहे. पावसामुळे खड्डे अधिक गडद झाले असून काही भागांमध्ये पाणी साचल्याने खड्डे लक्षात येत नसल्याने अपघात होत आहे. या रस्त्यावरून साई भक्त, विद्यार्थी, नोकरदार वर्ग, शेतकरी, महिला आणि सामान्य नागरिक मोठ्या प्रमाणात प्रवास करतात. तसेच दुचाकी चालकांची संख्या अधिक असल्याने या ठिकाणी या आसाऱ्यांवरून घसरून अनेक जण पडत आहे. ही संपूर्ण परिस्थिती पाहता नॅशनल हायवेचे अधिकारी कधी जागे होणार असा सवाल उपस्थित होत असून स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी लवकरात लवकर रस्त्याची दुरुस्ती करून सुरक्षित वाहतुकीची सोय करावी अशी मागणी केली आहे.
दादा, काय चित्र या ठिकाणी रस्त्यावरती तुम्ही पाहताय?
नगर मनमाड हायवे हा जो 752 जी हायवे आहे, या हायवेला ज्या आसाऱ्या पडलेल्या आहे त्याच्यामुळं त्याच्यातले मोटरसायकलवाले हे पडतात खाली. आता परवासुद्धा एका महिला पडली, तिचा हात मुरगळला. परवा एक भीमाशंकर कारखान्याचा माणूस आला होता, तोही पडला. असे बऱ्याच जणांचे अपघात होऊन दुखापत होत आहे. तर NHAIला विनंती आहे की त्यांनी याच्यात लक्ष घालावं आणि हे जे आसाऱ्या पडलेल्या आहेत त्या दुरुस्त करून द्याव्यात, जेणेकरून नागरिकांना याचा त्रास होणार नाही.
752 जी नॅशनल हायवे या रोडावर रोज 3-4 घटना रोज होत आहे. काल परवा डबल शीट जात असताना एक लेडीज इथं खाली पडली व तिचा हात मुरगाळला. रोज ना रोज या रस्त्यावर यांना घटना होत आहे. आम्ही आमचं काम सोडून या रस्त्यावर त्या जी घटना झालेली आहे त्या लोकांना एक साईडला बाजूला करून त्यांना एक साईडला करीत आहोत. या रस्त्याचं आहे ना काम लवकरात लवकर व्हावे ही सरकारला विनंती आहे.
येवला नाका ते साईबाबा कॉर्नरच्या हा जो रोड याला ज्या घसऱ्या पडलेल्या आहे आपण बघू शकतो. या ठिकाणी काल ते परवा एक महिला गंभीर दुखापत झालेली आहे. सरकारला एकच विनंती आहे की लवकरात लवकर हे काम त्यांनी मनावर घेऊन एवढं करून द्यावं, ही नम्रतेची विनंती राहील.